रोजगाराच्या मागण्यासाठी आझाद मैदान उद्या पंधराव्या दिवशी आपलं आझाद मैदान शंभर टक्के गाजणार आहे. आणि या आझाद मैदानावर महाराष्ट्रातल्या सगळ्या विरोधी पक्षाची लोक आता उद्या आझाद मैदानावर काही विधान भवनामध्ये विषय मांडत असतील तर काही लोक आझाद मैदानावर भेटायला येतील, काही लोक आझाद मैदानावर भेट देतील आणि पुन्हा विधान भवनामध्ये विधान परिषदेमध्ये सरकारला घेरण्याचं काम करतील. साधी गोष्ट नाही आहे सर ही. आज आझाद मैदानामध्ये आम्ही पंधरा दिवस ठिय्या मांडलाय, बेमुदत आमरण उपोषण करतोय. ही साधी गोष्ट नाही आहे. सरकार याला हलक्यात घेतली होती. त्यांना वाटलं होतं की बालाजी पाटील काहीतरी चार दोन दिवसात पाच दिवसाचा पाच महिन्याची मुदतवाढ दिला की तो विजयाचा गुलाल उधळून निघून जाईल. पण बालाजी पाटील हा येड्या गबाळ्याचा येड्या गबाळ्या तो नेत्याचा चेला नाही आहे. बालाजी पाटील चाकूरकर, सुभाष बाबू सावरकर, सुखदेव, भगतसिंग, राजगुरू, बाबू गेनू या क्रांतिकारकाचा चेला आहे. त्याच्यामुळं आणि अलीकडल्या काळामध्ये गोपीनाथराव मुंडे साहेबांचा चेला आहे, नितीन गडकरी साहेबांचा चेला आहे, हा लढाऊ चेला आहे. आणि हा लढाऊ चेला अडवाणी अटलजीच्या पठडीत वाढले व त्यांच्या विचारधारेनं वाढलेला कार्यकर्ता आहे. त्यामुळे देश देव धर्म डोळ्यासमोर ठेवून या पीडित, शोषित, वंचित, बेरोजगार लोकांसाठी चाळीस वर्ष झालं बालाजी पाटील चाकूरकर लढत असताना. तुम्हाला माझा परिचय असेल नाही असेल, मी गोरगरिबांचे बावीस वर्ष झालं, हे तेविसावं वर्ष आहे. आतापर्यंत तीन हजार गोरगरीब मुला मुलींचे विवाह करून त्यांना संसारामध्ये उभं करण्याचं काम बालाजी पाटलांनी केलेलं आहे. दररोज वीस ते पंचवीस समस्याग्रस्त माझ्या संपर्क कार्यालयामध्ये येतात, माझ्या घरी येतात, जनता दरबार भरल्यासारखं भरतं आणि त्यांचं मी एका मिनिटात एका फोनवर काम करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना न्याय मिळवून देतो. आजपर्यंत कुणाचा चहा न पिता मी काम केलेलं आहे. म्हणून आता या लाडक्या भावाचं जे सरकारनं या लाडक्या भावाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही म्हणून सांगितलं होतं, पण मला माहिती मिळाली सर, धक्कादायक माहिती मिळाली. आपण या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यामध्ये साठ टक्के लाडक्या बहिणी आहेत सर.
आणि तुम्ही मुलाखत ई टीव्हीवर ऐकली असेल ना, एक आपल्या उदगीरच्या प्रशिक्षणार्थी बोलत होत्या, कुणी मागितलंय तुम्हाला दीड हजार रुपये? कोणत्या लाडक्या बहिणीनं तुम्हाला दीड हजार रुपये मागितलेत? नको आहेत ते आम्हाला. माझ्या बापाच्या शेतीत पिकणारा माल, त्या मालाला भाव द्या आणि शिकणाऱ्या पोरांच्या हाताला काम द्या. कोण कशासाठी तुम्ही आम्हाला हे आळशी बनवताय? नको आहेत आम्हाला ते दीड हजार. अशा प्रकारचं रणरागिणीनं त्या आझाद मैदानावर शा सरकारला घरचा आहेर दिल्यासारखा दिलेला आहे. आणि आज या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यामध्ये साठ टक्के महिला आहेत आणि चाळीस टक्के युवक आहेत, साठ टक्के युवती आहेत. हे फार भीषण वास्तव आहे सर. शिकलेल्या मुलींची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मग आता ह्या युवतींना दीड हजार द्यायचं का एकवीसशे द्यायचं का या शिकलेल्या लेकरांच्या हातामध्ये शिकलेल्या लेकरांच्या हाताला काम द्यायचं, हे राज्य शासनानं आता ठरवावं लागणार आहे. सोडणार नाही सर, अजिबात सोडणार नाही सरकारला. बेरोजगारांच्या बाबतीत एक श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी लागेल. बेरोजगारीच्या बाबतीत राज्य शासनाला आगामी काळामध्ये श्वेतपत्रिका प्रकाशित करून सांगावं लागेल बेरोजगाराची स्थिती काय आहे राज्याची. मला.